मागील काही वर्षात भारतातील विद्यापीठे आणि महाविद्यालयांमधील जातीय भेदभावाच्या घटना वाढल्यात. याच पार्श्वभूमीवरती युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनने म्हणजेच यू जी सीनं नवे नियम लागू केलेत. त्यानंतर देशभरात वाद, आंदोलन, याचिका आणि राजकीय प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. काहींच्या मते हे नवे नियम सामाजिक न्यायासाठी महत्त्वाचे आहेत, तर काही जणांना हे निर्णय एकतर्फी आणि धोकादायक वाटतायत. आता हा वाद नेमका काय आहे, युजीसीचे हे नवे नियम काय आहेत आणि या नियमांना विरोध का होतोय, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी सातवडोके, तुम्ही पाहताय Aas-Pass. सुरुवातीला आपण यू जी सी म्हणजे काय हे समजावून घेऊ. युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन म्हणजेच भारतातील उच्च शिक्षण व्यवस्थेवर देखरेख ठेवणारी सर्वोच्च संस्था. विद्यापीठांना मान्यता देणं, त्यांना अनुदान देणं, शिक्षणाची गुणवत्ता तपासणं आणि शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी करणं ही यू जी सीची प्रमुख कामं आहेत. थोडक्यात सांगायचं तर भारतातलं कोणतंही विद्यापीठ कसं चालेल, विद्यार्थ्यांचे हक्क काय असतील आणि शिक्षणात समानता कशी राखली जाईल याची चौकट आणि नियम हे यू जी सीकडून ठरवले जातात. आता यू जी सीच्या कायद्यातील नव्या सुधारणा काय आहेत हे समजून घेऊयात. दोन हजार सव्वीसमध्ये यू जी सीनं Promotion of Equality in Higher Education Institution Regulation ही नवीन नियमावली लागू केली. या नियमांचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यापीठे आणि कॉलेजांमधील जातीय आणि सामाजिक भेदभाव रोखणं हा आहे. या नियमांनुसार प्रत्येक विद्यापीठ आणि महाविद्यालयामध्ये एक इक्विटी कमिटी म्हणजे समता कमिटी स्थापन करणं बंधनकारक आहे. ही समिती S T, S C, O B C, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, दिव्यांग आणि महिलांच्या तक्रारी ऐकून त्यांचे प्रश्न ठराविक काळात सोडवेल. यात तक्रारदाराची ओळख गोपनीय ठेवण्याची तरतूद आहे. गंभीर प्रकरणात थेट पोलिसांना कळवण्याची जबाबदारी संस्थेवर टाकण्यात आली आहे. प्रत्येक कॅम्पसमध्ये चोवीस तास हेल्पलाईन, इक्विटी अँबॅसिडर आणि इक्विटी स्क्वॉड नेमण्याची अट आहे. या समितीकडे तक्रार आल्यानंतर चोवीस तासात प्राथमिक कारवाई करून पंधरा दिवसात अहवाल द्यावा लागेल. हे नवीन नियम दोन हजार बाराच्या जुन्या नियमांचे अपडेट असून ओबीसीला एस सी एस टी नव्यानं समाविष्ट केले गेले आहेत. हे नियम तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू झालेत. त्यामुळे देशभरात मोठा वाद सुरू झालाय. आता हे नियम आणण्याची गरज का पडली हेही समजावून घेऊयात. थेट सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे यू जी सीला हे नवे नियम करावे लागले. हैदराबाद विद्यापीठातील रोहित वेमुला आणि मुंबई मेडिकल कॉलेजमधील डॉक्टर पायल तडवी या दोन विद्यार्थ्यांच्या दुर्दैवी मृत्यू प्रकरणानंतर त्यांच्या कुटुंबियांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या होत्या. या याचिकांच्या सुनावणी दरम्यान फक्त नियम असून उपयोग नाही, ते प्रभावी आणि कठोर असले पाहिजेत असे स्पष्टपणे सांगत सुप्रीम कोर्टानं यू जी सीला दोन हजार बारामधील जुन्या नियमांचा आढावा घेऊन नवे नियम अधिक कडक बनवण्याचे निर्देश दिले होते.
आता हे नियम कोणत्या रिपोर्टवरती आधारित आहेत हेही समजून घेऊ. तर यू जी सीने स्वतः सुप्रीम कोर्ट आणि संसदीय समितीसमोर सादर केलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार सतरा अठरामध्ये उच्च शिक्षण संस्थांमधील जातीय भेदभावाच्या तक्रारी एकशे त्र्याहत्तर होत्या. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये हा आकडा वाढून तीनशे अठ्ठ्याहत्तर वरती पोचला, म्हणजेच पाच वर्षात एकशे अठरा टक्के वाढ झाली आहे. यातील बहुतेक तक्रारी निकाली काढण्यात आल्या, पण प्रलंबित प्रकरणांची देखील संख्या वाढली आहे. हीच यू जी सी आणि न्यायालयासाठी चिंतेची बाब आहे. या नियमांचे फायदे काय हेही आता समजून घेऊ. या नियमांमुळे दलित, आदिवासी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना तक्रारी करण्यासाठी स्वतंत्र सुरक्षित व्यासपीठ मिळेल. शिक्षणात होणारा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष भेदभाव अधिक स्पष्टपणे ओळखता येईल. तसंच विद्यापीठांना याची जबाबदारी घ्यावी लागेल. त्यामुळे विद्यापीठात घडलेल्या घटनेला थेट विद्यापीठ जबाबदार असेल. त्याचे उत्तर हे विद्यापीठांना द्यावं लागणार आहे. मग अशा परिस्थितीत या बिलाला विरोध का होतोय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर जनरल कॅटेगरी म्हणजे सवर्ण वर्गातल्या विद्यार्थ्यांचा या बिलावर आक्षेप आहे. या नियमांमध्ये त्यांच्यावरही भेदभाव होतोय हे गृहीतच धरलेलं नाही. जर कोणी खोटी तक्रार केली तर संरक्षण कोण देणार? हा कायदा एकतर्फी असून त्याचा गैरवापर होऊ शकतो असा दावा सवर्ण वर्गातील विद्यार्थ्यांकडून केला जात आहे. याच मुद्द्यावरून अनेक राज्यात आंदोलनं सुरू झालीत आणि काही याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाल्यात. अशा परिस्थितीत सरकारची भूमिका काय आहे हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागेल. केंद्र सरकार आणि यू जी सी यांची भूमिका या बाबतीत स्पष्ट आहे. हा कायदा कोणाच्या विरोधात नाही तर समान संधी देण्यासाठी आहे. जातीभेद ही देशातील विद्यापीठांची समस्या आहे आणि आकडेवारीवरून याचं गांभीर्य दिसून येते. जर नियम कडक नसतील तर विद्यापीठातील भेदभाव वाढेल. सरकारच्या मते नियमांची अंमलबजावणी करताना गैरवापर झाल्यास त्यात दुरुस्ती करता येईल, पण संरक्षण व्यवस्था असणं गरजेचं आहे. आता यू जी सीला विरोध आणि अलंकार अग्निहोत्री यांचं निलंबन हे प्रकरण काय आहे हे सुद्धा समजून घेऊ. उत्तर प्रदेशातील बरेलीचे सिटी मॅजिस्ट्रेट म्हणून कार्यरत असलेले पी सी एस अलंकार अग्निहोत्री यांनी या बिलाला काळा कायदा म्हणत प्रचंड विरोध केला. त्यांनी यू जी सी नियमांच्या विरोधात उघड भूमिका घेतल्यानंतर त्यांचं निलंबन करण्यात आलं. त्यामुळे हा वाद आणखीन वाढलाय. अलंकार अग्निहोत्री यांनी सोशल मीडियावरती थेट सरकारविरोधी भूमिका घेतली आणि राजकीय घोषणा दिल्या, त्यामुळे त्यांचं निलंबन करण्यात आले. सरकारी सेवेत असताना तटस्थता हा मूलभूत नियम असतो. वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार असला तरी तो ठराविक चौकटीत मांडता येतो. या नियमांचे उल्लंघन त्यांनी केलं असल्यामुळे त्यांच्यावरती ही कारवाई झाली. एकीकडे वंचित घटकांची सुरक्षितता तर दुसरीकडे नियमांच्या गैरवापराची भीती, या दोन्ही गोष्टींचं संतुलन साधणं ही सरकारची खरी कसोटी आहे. अशा परिस्थितीमध्ये या बिलाला वाढता विरोध लक्षात घेऊन सरकार नेमकी काय भूमिका घेतंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या बिलाचा महाराष्ट्रातल्या विद्यापीठांवरती काय परिणाम होणार आहे हे सुद्धा आपण पुढच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. पाहत राहा Aas-Pass.